नामदेव संतांना वंदन करायला नकार देतात. का देतात? तर ते म्हणतात की माझं तर म्हणजे कशासाठी करायचं, मी हे का करू? जसं तो एक बंडखोर तरुण मुलं म्हणतात की नाही की मी हे का करू, कारण मी तर हे करतो. तसं नामदेवांचं एक म्हणणं आहे की मला अखंड मी ज्याच्याशी बोलत असतो त्याला माझ्याशिवाय आणि मला त्याच्याशिवाय करमत नाही. हे इतकं जर माझं सख्य भाव आहे तर मग आणखीन काय पाहिजे? तुमचं काय संत आणि मी का न वंदन करू? म्हणजे मुक्ताबाई म्हणतात की या नामदेवांनी त्या विठ्ठलाला भक्ती करून वेड लावलेला आहे, वेडा केला. मुक्ताबाईंनी त्यांच्या त्या अत्यंत स्पष्ट परखड वाणीनं सुनावलंय. ते काय आहे की मुक्ताबाई त्यांना म्हणतात की अखंड जयाला देवाचा शेजार का रे अहंकार गेला नाही, की तू अखंड त्याच्या सानिध्यात असतो आणि तुझ्या मनातला अहंकार गेला नाही, तू कोराच्या कोराच राहिलास. म्हणजे जी नामदेवांची आत्ममग्न अशी भक्ती होती, पुन्हा त्या भक्तीचा, त्या परमार्थाचा, त्या ज्ञानाचा समाजाला उपयोग काय आहे? तुमच्या दोघांचं छान चाललंय, तुम्ही एकमेकांच्या प्रेमात बुडालाय, समाजाशी काय? समाजाशी तुला काहीच देणं घेणं नाहीये. आणि म्हणून ती असं म्हणते की तुला भक्तीचं मूळच कळलेलं नाही, तुला स्वतःचीही ओळख झालेली नाहीये. आणि त्यामुळे आता आपण नामदेव महाराजांच्या भक्तीची आणि ज्ञानाची परीक्षा घेऊया.